Beed citizen live update.
अलीकडील अतिवृष्टी आणि पुराच्या तडाख्याने बीड जिल्ह्यातील अनेक गावांचा जनजीवन विस्कळीत झाला आहे. शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहे. घरातील धान्य सामान वाहून गेले. अनेकांनी कष्टाने उभे केलेले जीवन एका क्षणात उद्ध्वस्त झाले आहे. या संकटाच्या काळात सहारा education trust and research foundation संस्थेचे अध्यक्ष हाजी जुबेर यांनी मानवतेचा धर्म जपत शिरूर कासार आणि ब्रह्मनाथ येळंब भागातील पूरग्रस्त कुटुंबांना थेट मदतीचा हात दिलाय. पूरग्रस्तांच्या अश्रूंना दिलासा देण्यासाठी हाजी जुबेर यांनी स्वतःच्या निधीतून तब्बल दोनशे संसार उपयोगी किराणा किटचे वाटप केले. कित्येक प्रत्येक किटमध्ये दैनंदिन आवश्यक साहित्याचा समावेश असून मदतीचा हा उपक्रम राजकीय दिखाव्यापेक्षा सामाजिक बांधिलकीचा आदर्श ठरला आहे. हाजी जुबेर यांच्या या सामाजिक कार्यात गावोगावी उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. या मदत कार्यावेळी अनेक समाजसेवक व स्थानिक कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये शेख खदीर उर्फ खालू, शेख अजीम धन्ना, सय्यद शरीफ, शेख शोएब, शेख जोहेब, शेख जुनेद, सय्यद इम्रान, अबुबकार पठाण, सय्यद आमेर, शेख शफीक, शेख मोहसिन, शेख नासेर, शेख सलमान, सय्यद सिद्दीक, शेख सोनू, नदीम शेख, सैफ शेख, समीर शेख, जैद शेख, सहबाज शेख, सोहेल शेख, मुस्तकीम शेख, मोहजीब शेख यांच्यासारख्या तरुण समाजसेवकांचा सक्रिय सहभाग होता. पूरग्रस्त भागात हाजी जुबेर यांनी स्वतः उपस्थित राहून गावोगावी प्रत्यक्ष ठिकाणी कुटुंबांना भेट दिली आहे. त्यांचे हाल हवाल जाणून घेतले. काही ठिकाणी महिलांच्या डोळ्यात अश्रू तर काही ठिकाणी मुलांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून आला. मदत ही केवळ सातत्याची नव्हे तर मानवी भावनेची होती. या उपक्रमादरम्यान गावातील सरपंच, तलाठी, ग्रामसेवक यांच्यासह अनेकांनी हाजी जुबेर यांच्या समाजसेवेचे कौतुक केले. नागरिकांनी म्हटले की पूर आला, घर वाहून गेले, परंतु माणुसकी वाहून गेली नाही. हाजी जुबेर यांनी तिचं दर्शन घडवले. सहारा एज्युकेशन ट्रस्टचा हा उपक्रम म्हणजे केवळ मदतीचा नाही तर मानवतेचा उत्सव आहे. कोणतीही जाहिरात, कोणताही गाजावाजा न करता केलेली ही मदत लोकांच्या मनाला भिडली असून नागरिकांकडनं हाजी जुबेर यांचा उपक्रम म्हणजे मदतीचा हा सच्चा हात अशी सर्वत्र चर्चा सुरू आहे. पूरग्रस्तांना दिलासा देत असतानाच हाजी जुबेर यांनी सांगितले की गरीब, पीडित आणि संकटात सापडलेल्यांना मदत करणे हेच आमचं कर्तव्य आहे. धर्म, जात, पक्ष न पाहता समाजसेवा हीच आमची ओळख आहे. पुरानंतरही अशा सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढे येणे म्हणजे समाजात सकारात्मकतेचा संदेश देणारी घटना ठरली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.